नमस्कार, मराठी न्यूजला स्वागत. कर्नाटक राज्यातील सत्ताधारी काँग्रेस सरकारच्या शेतकरी विषयांच्या अन्यायकारी धोरणाविरोधात मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी भारतीय जनता पक्षाच्या वतीने सकाळी ठीक 9 वाजता शेतकरी यांचा भव्य निषेध मोर्चा येडियुरप्पा मार्गावरील मालिनी ग्राउंड येथून प्रारंभ होऊन हलगा येथील विधानसौध येथे मार्गस्थ होणार असून या आंदोलनाचा भाग म्हणून विधानसौधला घेराव घालण्यात येणार आहे. या मोर्चासाठी खानापूर तालुक्यातून 2000 शेतकरी सामील होणार आहे. या मोर्चा आणि आंदोलनासंदर्भात पूर्वतयारी सभा आज खानापूर येथील भाजपा नूतन कार्यालयात बोलावण्यात आली होती. या सभेला भाजपा विधान परिषद मुख्य प्रतोद श्री एन रविकुमार उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात कर्नाटक सरकार जनसामान्यांना, शेतकरी यांना न्याय देण्यात सपशेल अपयशी ठरल्याचे सांगितले आणि मोठ्या संख्येने शेतकरी वर्गाने मोर्चासाठी उपस्थिती दर्शवावी.
ನಾಟಿ ಕೋಳಿ ತಿನ್ನಕ್ ಟೈಮ್ ಇದೆ, ನಮ್ಮ ರೈತರ ಸಲುವಾಗಿ ಟೈಮ್ ಇಲ್ಲ. ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಇದೆ. ಆದ್ರಿಂದ ನಾವು ಒಂದ್ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮನಸ್ಸು ಮಾಡಿದ್ರೆ ಸಾಕು, ಬೇರೆಯವ್ರು ಯಾರು ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ 18
असे आवाहन केले. बैठकीला खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठल हलगेकर, कर्नाटक राज्य भाजपा उपाध्यक्ष अनिल बेनके, हुक्केरीचे आमदार निखिल कत्ती, भाजप जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सुभाष पाटील, तालुका अध्यक्ष श्री बसवराज सानिकोप, माजी आमदार अरविंद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रमोद कोचेरी, माजी अध्यक्ष श्री संजय कुबल, भाजपा नेते सदानंद पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य गजानन रेमाणी, प्रधान कार्यदर्शी श्री गुंडू टोपिनकट्टी, श्री मलप्पा मारिहाळ, युवा नेते श्री पंडित ओगले, श्री चेतन मानेरीकर, प्रशांत लक्केबैलकर, किशोर हेब्बाळकर, सुनीता पाटील, रवी पाटील, सर्व मंडळ उपाध्यक्ष, रयत मोर्चा अध्यक्ष, महाशक्ती केंद्र प्रमुख आणि बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तरुण मंडळ नंदगड आयोजित 6.